उल्हासनगर महापालिका क्षेत्रात जे अनधिकृत डान्सबार आहेत त्यांना यापूर्वी नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. नोटिसा बजावल्यानंतर संबंधितांकडून कागदपत्रे मागवण्यात आली होती. ज्या डान्सबारदारांकडे परवानगी नव्हती, जे अनधिकृत होते, त्यांना निष्कासनाची नोटीस बजावण्यात आली होती. त्या अंतर्गत आज दोन बाराविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे. ॲपल बार आणि एंजल बार हे दोन बार निष्कासित करण्यात आलेले आहेत. माननीय आयुक्तांच्या आदेशान्वये करण्यात आलेले आहे. यासाठी आमचे माननीय अतिरिक्त आयुक्त किशोर गवस साहेब हे पण स्वतः उपस्थित होते. तर ही कारवाई आजपासून आम्ही चालू केलेली आहे.
सर, किती बारवरती कारवाई केली जाणार आहे?
शहरात अजून रेस्टॉरंट बार आहे, त्याच्यावर पण कारवाई होणार आहे.
सध्या दोन बार घेतलेले आहेत आणि इतर बारचे पण आम्ही कागदपत्र पडताळण्याचे काम चालू आहे. त्याच्यामध्ये जे अनधिकृत आढळून येईल त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.